दोन हजार पंचवीस वर्षाच्या शेवटच्या दिवसाचा सूर्यास्त. आज सूर्यास्त खूप काही सांगून गेला. या देशातील भारतीय नागरिकांची सुखदुःखाची शिदोरी आपल्या सोबत घेऊन गेला. काहींसाठी दोन हजार पंचवीस सुखाचा राहिला तर काहींसाठी दुःखाचा राहिला. काहींसाठी कडवट राहिला तर काहींसाठी अत्यंत गोड राहिला. काहींच्या प्रगतीचा साथीदार राहिला तर काहींच्या आयुष्यात असलेल्या खाच खळग्यांचा आणि अधोगतीचा साथीदार राहिला. काहींना ओंजळ भरून खाली ओसंडून वाहून जाईपर्यंत देऊन गेला तर एकीकडे तो काहींना पोटाची खळगी सुद्धा भरू शकला नाही. आज तो पुन्हा या देशात येईल. प्रशासनाला सांगून गेला असावा की अजूनही गरिबांचे प्रश्न, उपासमारीचे प्रश्न, गरिबी, दारिद्र्याचे प्रश्न, शिक्षणाचे प्रश्न, लोकांच्या प्रगतीचे साधने अपूर्णच आहेत. म्हणता म्हणता चोर पावलांनी दोन हजार पंचवीस सरत चाललं. काहींची ओंजळ सुखानं भरली तर काहींच्या ओंजळीत कडू गोड अनुभव आले. बघा ना, जेव्हा आपण घर बदलतो त्यावेळी नवीन घरात जाण्याची आतुरता तर असतेच, पण जुन्या घरात घालवलेल्या आठवणी त्यावेळेस आठवल्याशिवाय राहत नाहीत, कारण त्या घराचा कानाकोपरा आपल्याशी संवाद साधत असतो. तसेच जेव्हा वर्ष बदलते तेव्हा गतवर्षाच्या अनेक आठवणी डोळ्यासमोर येतात. वपूंनी एक सुरेल विचार मांडला आहे. आठवणींचे रम्य नजराणे देण्याचं सामर्थ्य हे भूतकाळातच असतं. शेवटी भूतकाळ म्हणजे काय तर अनेक अनुभव, आठवणी यांचं कोलाज असं म्हणतात. पुढे जाण्यासाठी मागे काहीतरी सोडायला लागणं म्हणजे आयुष्य. वर्ष कोणतेही असो, एक गोष्ट ते प्रत्येकाला शिकवतं, ते म्हणजे आपले कोण आणि परके कोण. ज्यांना आपण आपले समजतो ते कठीण काळात आपल्यासाठी धावून येतात की नाही हा देखील मिळतो. एखाद्या नवीन व्यक्तीच्या येण्यामुळे जे आयुष्य बदलते, तसं काहींच्या आयुष्यातून अचानक निघून जाण्यामुळे तेच आयुष्य आता त्या व्यक्तीशिवाय कसे जगायचे असा प्रश्न पडतो. नवीन वर्षात आपण अनेक संकल्प करतो, पण काही अडचणींमुळे ते पूर्णत्वास जात नाहीत, विशेष करून स्त्रियांसाठी. कारण घरची जबाबदारी, आर्थिक स्थिती या सर्व गोष्टींमुळे त्या तशाच राहतात. वर्ष बदलले तरी व्यथा संपत नाहीत. मनातली घुसमट व्यक्त करण्यासाठी आपल्याच माणसांची गरज लागते, कारण पुन्हा वपू म्हणतात तसंच, समजूत घालणारं कुणी भेटलं की हुंदके अधिक वाढतात. मला असं वाटतं, वर्ष कधीच खराब नसतं, तर त्या वर्षात आपल्याला असे अनुभव मिळतात जे आपण या आधी कधीही घेतलेले नाहीत. म्हणून तर सुखाच्या पाठोपाठ दुःख असतंच. असो, सूर्याला देखील पुन्हा उगवण्यासाठी मावळावं लागतंच. तसंच नवीन संकल्प करून नव्या वर्षाच्या स्वागतासाठी सज्ज होऊया. गुरु ठाकूर यांच्या दोन ओळी फारच सुंदर आहेत. आयुष्य वाहते म्हणून बेचैन उगा का व्हावे, ओंजळीत येईल तितके आपले धरुणी चालावे. येणाऱ्या नवीन वर्षासाठी दोन हजार सव्वीस साठी आप माझ्याकडून सर्वांना मनापासून ओंजळभर शुभेच्छा.
आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.